हे आमच्या इथं आज ना मेंढरं आलेत बघा. शेळ्या पण आहेत आणि मेंढरं पण आहेत, भरपूर आहेत. किती छान मेंढरं आहेत.
बाय.
हे मला मावशीने मला वाटतं ते हे कुठं बघितलं ते धनगर त्यातलं नाही का, वेगळेच आहेत.
नाही. पहिले बघ.
बाबा राहायला कुठे आहे मग? मेंढरं राहायला कुठे आहेत? अच्छा, वॉटर रोडच्या पलीकडे का? पाऊस पण यायला लागला का, त्यांना पाऊस लागला लागला. तिथं आमच्या गेल्या वर्षी ना आमच्या इथं राहत होती लोक. हां हां राहत होती ना. मला वाटलं तुम्हीच आहे वाटतं म्हणून.
नाही, एकाच जागेवर सगळी खायला भेटत.
तुम्ही पण होता? होता का? पण गेल्या वर्षी तुमची सुनबाई होती ना? आता ह्या वर्षी नाही सुनबाई? होय, हां हां.
त्यांचं ते सामान वगैरे त्याच्यासोबत.
आता ते गेल्या वर्षी राहायला होते ना?
हम्म.
हां हां हां, दळायला वगैरे यायचे आमच्या इथं, ब्लाऊज शिवायला वगैरे यायचे. अच्छा.
त्यांना विचार, हां, त्या लोकांना ओळखीत का?
नाव काय त्यासनी कुठलं ओळखतात?
नसेल होय ना?
पाऊस पण आला बाई.
कुठली मेंढर आहे हो मावशी?
जेजुरी.
जेजुरीची आहे का?
मग ते आपले धनगरवाडा कुठले आहेत ते?
ती लांबचीच आहे, मग दुसरीकडची. ती जेजुरीची नाही.
भरपूर आज आमच्या इथं मेंढरं आलेत बाबा.
पाटील ताई आहे का नाही आपल्याला दर्शन द्यायला कुठं येतं? काय लावले?
ते खड्ड्यात पण पाणी भरपूर आहे बघा ना.
हम्म.
त्या खड्ड्यात पाणी आहे ना, तोपर्यंत आपल्या बोरला पाणी कमी येत नाही.
हम्म.
तर हे पाऊस हलका चालू आहे.
कसं आहे मेथीच्या भाजीसारखी बाबा.
हां, असं वाटतं भाजीच आहे ना.
हम्म. एकसारखी बसली.
आपण काहीतरी ह्याच्यात राजी तर मेथीची भाजी फेकली असती तर खूप छान आलं असतं. चला, हे आमच्या इथं धनगरी लोक मेंढरं काय म्हणतात, मेंढरं आलीत ना.
हम्म.
आमचं पार्किंग अर्ध पार्किंग तर चांगलं आहे आहे अर्ध पार्किंग आमचं खराब झालं आहे.
चालते ना का?
दुकानातून बिस्किट आणलेत हे बघा, गुड डे बिस्किट आणि मारी बिस्किट सुहानीसाठी. इकडून फ्रूट आणलेत, दूध आणले.
हम्म. कॅन्टीनला जायचं होतं ना.
जायचं परवा हे आले ना दोन चार पाच दिवसापूर्वीच
सामान आले कॅन्टीनला? मी त्या दिवशी गेले होते.
आलेलं बिस्किट वगैरे आणलेली ह्यांनी.
हो, आली पोर. मी त्या दिवशी गेले होते का, सामानच नाही होत आलं.
हां हां हे जांभळ वगैरे आणलेत आम्ही. आमची सोना आली आणि ट्रायंगल फ्रूट फ्रूट आहे ही. आमची सोना आली, सोना आली, सोना गावावरून आली.
पाणी
हां चला आता आपण जाऊया वरती, कारण अय जाऊ आपण जाऊ का वरती?
ए थांब, येऊ दे आम्हाला पण जाऊ की.
हं चला.